आज आपण एका खूप महत्त्वाच्या होमिओपॅथी मेडिसिनबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या आरोग्यासाठी एक वरदान ठरू शकते. ती म्हणजे ashwagandha. आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव, थकवा आणि झोप न लागणे यासारख्या समस्या खूप सामान्य झाल्या आहेत. या सर्व समस्यांवर एक नैसर्गिक आणि प्रभावी उपाय म्हणजे ashwagandha. या व्हिडिओमध्ये मी फक्त अश्वगंधाबद्दल सामान्य माहिती देणार नाही, तर होमिओपॅथीमध्ये याचा वापर कसा केला जातो, त्याचे फायदे काय आहेत आणि तुम्ही ते कसे वापरू शकता याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अश्वगंधाला मराठीमध्ये आजगंधी असेही म्हणतात, कारण याच्या मुळांना घोड्यासारखा म्हणजेच अश्वासारखा वास येतो आणि गंध म्हणजे वास. ashwagandha ही एक ॲडॅप्टोजेनिक वनस्पती आहे. ॲडॅप्टोजेन म्हणजे अशी वनस्पती जी शरीराला ताणतणावांशी जुळवून घेण्यास मदत करते, शारीरिक आणि मानसिक संतुलन राखते. हे आपले शरीर बाहेरील ताणतणावांना अधिक चांगल्या प्रकारे हाताळण्यास सक्षम करते. मित्रांनो, अश्वगंधाचे काही प्रमुख सामान्य फायदेही आहेत, जसे की ashwagandha शरीरातील कॉर्टिसोल नावाच्या Stress हॉर्मोनची पातळी कमी करण्यास मदत करते, त्यामुळे चिंता आणि ताण कमी होतो. ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे त्यांच्यासाठी ashwagandha खूप उपयुक्त ठरते. ते शांत झोप लागण्यास मदत करते. ashwagandha शारीरिक सहनशक्ती वाढवते आणि थकवा कमी करते, तसेच आपल्या रोगप्रतिकार शक्तीला मजबूत करते, ज्यामुळे शरीर रोगांशी लढण्यास अधिक सक्षम होते. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी ashwagandha उपयुक्त आहे. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवते, तसेच स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी आणि व्यायामानंतर स्नायू जलद गतीने रिपेअर होण्यासाठी ashwagandha उपयुक्त ठरते. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. होमिओपॅथीमध्ये अश्वगंधाला विठानिया सोमनिफेरा या नावाने ओळखले जाते आणि याचा वापर मदर टिंक्चर आणि वेगळ्या वेगळ्या पोटेन्सीमध्ये केला जातो. होमिओपॅथीमध्ये ashwagandha विशेषतः अशा रुग्णांसाठी उपयुक्त आहे ज्यांना विशिष्ट प्रकारची लक्षणे दिसतात, ज्यांना मानसिक थकवा आहे, चिंता वाटते, मन अशांत आहे आणि शरीरात कमजोरी जाणवते, अशा रुग्णांसाठी हे खूप प्रभावी ठरते. मज्जातंतूचे कमकुवतपणामुळे येणारी शारीरिक आणि मानसिक दुर्बलता, निद्रानाश होणे, विशेषतः ज्यांना चिंता किंवा थकव्यामुळे झोप लागत नाही, पुरुषांमध्ये लैंगिक शक्तीची कमतरता, शुक्राणूंची संख्या कमी होणे किंवा अकाली वीर्यपतन म्हणजेच प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन सारख्या समस्यांवरती ashwagandha उपयुक्त ठरते. दीर्घ आजारानंतर आलेला अशक्तपणा दूर करण्यासाठी आणि शरीराला पुन्हा बळकट करण्यासाठी अश्वगंधाचा वापर होतो. स्नायूंची ताकद कमी होणे किंवा स्नायू दुखणे यासाठीही ashwagandha खूप फायदेशीर ठरते. आता सर्वात महत्त्वाचा भाग, ashwagandha होमिओपॅथी औषध कसे वापरावे?
ashwagandha मदर टिंक्चर सर्वात सामान्यपणे वापरले जाणारे फॉर्म आहे. याची मात्रा 10 ते 15 थेंब दिवसातून दोनदा किंवा तीनदा घेणे उपयुक्त ठरते. अर्धा कप साध्या पाण्यात मिसळून घ्यावे. जेवण करण्यापूर्वी अर्धा तास आधी किंवा जेवणानंतर एका तासाने घेणे उत्तम असते. होमिओपॅथीमध्ये 6C, 30C आणि 200C यांसारख्या वेगळ्या वेगळ्या पोटेन्सीमध्ये ashwagandha उपलब्ध आहे. मित्रांनो, ashwagandha एक नैसर्गिक औषधी असली तरी काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. गर्भवती महिलांनी ashwagandha घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. ज्यांना रुमेटॉइड अर्थरायटिस आहे किंवा लुपस यांसारखे ऑटोइम्युन डिसिजेस आहेत, त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ashwagandha घेऊ नये. ashwagandha सुरक्षित मानली जाते, परंतु काही व्यक्तींना जास्त मात्रेत घेतल्यास पोट खराब होणे, जुलाब किंवा उलटीचा त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, ashwagandha ही खरोखरच एक अद्भुत औषधी वनस्पती आहे, जी आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करते. होमिओपॅथीमध्ये याचा वापर योग्य लक्षणानुसार केल्यास खूप प्रभावी परिणाम मिळतात. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अश्वगंधाबद्दल महत्त्वाची माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि परिवारासोबत शेअर करा आणि हो, डॉक्टर शिंदेज होमिओपॅथी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी शक्य तितक्या लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.